ठेवा, ते मनोज जरांगेला भेटायला चालले नव्हते, ते हाकेंना भेटायला चालले होते. पुन्हा एकदा सांगते मी. परंतु काय झालं माहिती का, कालपासून ती पोस्ट एवढी मराठ्यांनी व्हायरल केली, मराठ्यांनी नाही महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एवढी व्हायरल केली, एवढी व्हायरल केली की मनोज दादांना भेटायला जाताना अडवलं आणि यांनी पार पठ्ठ्यानी त्यांना घामच फोडला, पठ्ठ्यानी त्यांना एकच नंबर आमकच. अरे मुळात ते तुमच्या मनोज दादांना भेटायला नाही चालले रे, की किती आकांत तांडव. मला तो व्हिडिओ मागच्या वर्षीचा, मी तर तो व्हिडिओ पाहिलाही नव्हता, मला त्यातल्याच म्हणजे जो आरक्षण त्या मागच्या वर्षीच्या सभेला गेलेला एक माणूस होता आणि त्याच्यामध्ये तो आहे, त्याने मला फेसबुकला तो व्हिडिओ पाठवला की ताई याच्यामध्ये मी स्वतः आहे आणि हा गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे, हा या वर्षीचा नाही, हा आता आम्ही भेटायला गेलो हा व्हिडिओ नाही. हा दिवसा दिवसाला याची भूमिका बदलत असतो, हा मिनिटा मिनिटाला याचे शब्द बदलत असतो, तरी सुद्धा कुठलाही मीडियावाला आतापर्यंत मला मी बघितलं नाही की त्याला त्यांनी उलट प्रश्न विचारला की जरांगे तुम्ही काल तर असं बोलले होते ना, आज असं बोलताय, काल तर बोलले मी काय भुजबळ सारखा जातीवादी नाहीये, मी सगळ्या समाजासाठी काम करणार आहे, आणि दुसऱ्या दिवशी तो म्हणतो मी पण माझ्या जातीसाठी करेल ना काम, भुजबळ नाही करत का? म्हणजे हे काय, दुसऱ्याच दिवशी याचं वाक्य लगेच याला. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय हिंदू राष्ट्र. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. काल बऱ्याच बांधवांचे फोन आलेत आणि काय होतं, ज्या वेळेला हे जे सच्चे मराठे आहेत, हे जे खरे लोक आहेत की यांना ह्यांच्या खोट्या वागण्याचा त्रास होतो ना, त्यावेळेला मी सांगितलं ना की प्रत्येकाला आता ह्याचा त्रास व्हायला लागला, खऱ्या व्यक्तीला, खऱ्या मराठ्यांना, परंतु प्रत्येकामध्ये संगीता वानखेडे एवढी हिंमत नाही. ज्या पद्धतीमध्ये ह्यांची लोक, महाविकास आघाडीची लोक जे जरांगेचे कार्यकर्ते म्हणून उदयास आलेले आहेत, ही लोक ज्या पद्धतीमध्ये ट्रोल करतात, महिला भगिनींची अब्रू अगदी वेशीला टांगतात, त्यांना अगदी समाजातनं त्यांना म्हणजे जगणं मुश्किल करतात समाजामध्ये, की त्यांचे नातेवाईक असेल, समाज असेल, यांनी अगदी त्यांना बहिष्कृत करावं अशा पद्धतीमध्ये त्यांना ट्रोल करतात. तर ह्या सर्व बाबींना घाबरून समाजातले जे आता विरोध करणारे लोक आहेत ते माझ्या पोस्टवर कमेंट करतायत. काही लोक म्हणजे माझ्या पोस्टवर कमेंट करणारे, खरं सांगते आता ह्याला जो विरोध आहे ना समाजामध्ये, तो जवळजवळ 70% विरोध आहे खऱ्या मराठ्यांचा. याच्यासोबत फक्त 30% लोक आहेत आता, ते महाविकास आघाडीची लोक आहेत. आणि जो 70% विरोध याला समाजातनं होतोय खऱ्या मराठ्यांचा, त्यातले फक्त आणि फक्त 30% मराठी माझ्या लाईव्हला कमेंट करतायत. माझ्याच लाईव्हला नाही, अगदी टीव्ही चॅनलवरच्या बातम्या असतील जरांगेच्या, तर तिथे सुद्धा फक्त 30% मराठाच विरोध करतोय. का तर ह्यांची लोक फार ट्रोल करतात, घाणघाण बोलतात, गलिच्छ बोलतायत, अगदी त्या माणसाचं काही नसेल तरी काहीतरी त्याला गलिच्छ लावतात आणि समाजामध्ये त्याचा प्रचार आणि प्रसार करतात. ह्या भीतीला घाबरून, ह्या भीतीपोटी, या नामुष्की होईल या भीतीपोटी लोक समोर येऊन विरोध करत नाहीत. परंतु निवडणुकीला तुम्हाला कळेल आणि सगळ्यात महत्वाचं निवडणुकीला तर कळणारच आहे, परंतु आता जरांगे जे पुन्हा एकदा सहाव्यांदा उपोषणाला बसलेला आहे तर त्याला किती सपोर्ट मिळतोय सोशल मीडियावर हे तुम्ही बघत असाल. तर आजचा विषय जो आहे की यांचा जरांगेचा खोटेपणा हा उघडकीस आलेला आहे. जरांगे हा किती खोटा व्यक्ती आहे हे समाजाच्या एकंदरीत लक्षात आलेलं आहे. त्यामुळे समाजाने ह्याला मागच्याच उपोषणाला, याचे दोन्ही मागचे उपोषण जे आहेत ते फेल झालेले आहेत. एक उपोषण आहे ते SIT मागं घ्यावं म्हणून केलं होतं, नंतरच्या उपोषणाला तर कुणीच गेलं नाही, त्याला असंच ते उपोषण सोडवावं लागलं. तर त्याचे दोन्ही उपोषण मागचे फेल गेलेले आहेत. आणि आता त्याचा जो जी काय ती जयश्री आहे तिने जे उपोषण केलं होतं तिला जे यश मिळालं त्याच्यामध्ये, तर याचा आकांत तांडव झाला की अरे म्हणजे श्रेय कुणीतरी दुसरंच घेऊन गेले असं याला वाटायला लागलं. तर खऱ्या अर्थाने राजश्रीने मराठवाड्याला न्याय मिळवून दिला म्हणायला हरकत नाहीये की त्या मुलीला किती ट्रोल करण्यात आलं. एक स्त्री होती ती. खरं तर या मनोज जरांगेने असू देत ना, असू देत, तू म्हणत होता ना की कुणीही असू दे मराठा समाजासाठी असेल ना मी त्याच्यासोबत असेल, मग ती मराठा समाजासाठी नव्हती का? म्हणजे तुझं आंदोलन तुझं आंदोलन आहे, तुझं उपोषण तुझं उपोषण मराठ्यांसाठी आहे, बाकीच्यांचं म्हणजे कशासाठी? अरे तुझं उपोषण मराठ्यांसाठी नाहीये, तुझं उपोषण हे आरक्षणासाठी नाहीये, हे अखंड समाजाच्या लक्षात आलेलं आहे. तुझं उपोषण हे फक्त महाविकास आघाडीला वाचवण्यासाठी आणि त्यांची वोट बँक वाढवण्यासाठी आहे. आणि ज्या वेळेला त्या पोरीने खऱ्या अर्थाने उपोषण केलं तर ती कुठल्या, मग तूही काँग्रेसमध्ये काम करत होता, ती जर भाजपमध्ये काम करत होती तर तू कुठल्या पक्षात काम केलं? तू काय भाजपमध्ये काम करत होता? तू काय शिंदे गटामध्ये काम करत होता? नाही, तू काँग्रेसमध्ये काम करत होता. म्हणजेच काय, हिंदू विरोधी होता तू, आणि तू कुठेतरी सापट शोधत होता हिंदूंमध्ये फूट पाडण्यासाठी. तुला हे मराठ्यांच्या माध्यमातून हे मोठं हत्यार तुला भेटलं, हे फार मोठं भांडवल केलं तू मराठ्यांचं आरक्षणाचं, आणि याच्या माध्यमातून तू बरोबर मराठ्यांवर घाव घातलेला आहे. परंतु हे तुझं सक्सेस झालेलं नाही, तू पूर्णपणे फ्लॉप गेलेला आहे. तुझ्या उपोषणामुळं, तुझ्या आंदोलनामुळं एक वर्षापासून एकतर समाजाला वेठीस धरलं तू, अगदी गडगंज पैसा तू कमावला. तू समाजाला दाखवतो 13 पत्र, का 13 पत्रामध्ये मरत नाही? मग जा ना तिथंच राहा ना, कशाला त्या फार्म हाऊसवर जाऊन राहतो, काय गरज? पण तुला माहितीये 13 पत्रांमध्ये आलेलं सगळं काही समाजाला कळेल.
तू तिथं कसा बसलेला आहे? मी वारंवार, मी कुणाच्या बापाला भीत नाही, मी वारंवार सांगते मीडिया मॅनेज झालेली आहे आणि जे पत्रकार तुझ्याजवळ बसलेले आहेत ना ते सुद्धा मॅनेज झालेले आहेत. त्यामुळं म्हणून तू तिथं आहे, तुला भीतीच नाही त्या गोष्टींची की हे काही व्हायरल करतील माझं किंवा काय. ते ऑलरेडी त्यांना ते पत्रकार म्हणजे त्यांचा दोष नाही, त्यांना तिथं बसवलेलं आहे, त्यांना तिथं बसवलेलं आहे, ते त्यांचं काम चोखपणे करतायत. ते का मी म्हणते मीडिया मॅनेज झालेली आहे, मी मागच्याही माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं की ज्या वेळेला याच्या विरोधामध्ये आम्ही कमेंट टाकतो त्यावेळेला त्या कमेंट हटवण्यात येतात. बरं, दुसरी गोष्ट की हा शब्दा शब्दाला याचे भूमिका बदलत असतो, हा दिवसा दिवसाला याची भूमिका बदलत असतो, हा मिनिटा मिनिटाला याचे शब्द बदलत असतो. तरी सुद्धा कुठलाही मीडियावाला आतापर्यंत मला मी बघितलं नाही की त्याला त्यांनी उलट प्रश्न विचारला की जरांगे तुम्ही काल तर असं बोलले होते ना, आज असं बोलताय, काल तर बोलले मी काय भुजबळ सारखा जातीवादी नाहीये, मी सगळ्या समाजासाठी काम करणार आहे, आणि दुसऱ्या दिवशी तो म्हणतो मी पण माझ्या जातीसाठी करेल ना काम, भुजबळ नाही करत का? म्हणजे हे काय, दुसऱ्याच दिवशी याचं वाक्य लगेच. याला एकही कुणी पत्रकार विचारत नाही की तुम्ही काल असे बोलले तर आज असे बोलताय, तुम्ही काल बोलले मी मराठवाड्यासाठी आरक्षणाला उपोषणाला बसलो होतो, तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणतात की मला नकोय मराठवाड्यापुरतं, मला अखंड मराठा समाजाला. म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेला तुमची भूमिका का बदलता हा प्रश्न त्याला कुणीच विचारला नाही. बरं, हरकत नाही, हे काय मी वारंवार तुम्हाला सांगते आणि समाजाच्या हे लक्षात आलेलं आहे. आजचा माझा विषय जो आहे की किती आकांत तांडव, खोटं बोलण्याची, म्हणजे सगळं यांनी जे यांचं उपोषण आहे, जे आंदोलन आहे, ज्या आंदोलनाची यांनी पायाभरणी केली ना तीच खोट्यापासून केलेली आहे, बरं का, तीच खोट्यापासून केलेली आहे. खोटं खोटं खोटं, अरे किती खोट्यांचा महल जास्त दिवस टिकत नसतो, तो कोसळतच असतो. खोटं म्हणजे काय, पत्त्यांचा महल, एवढं लक्षात ठेवा. आणि पत्त्यांचा महल त्याला आयुष्यच नाहीये हो. एक वाऱ्याची झुळूक आली ना, एक धक्का कुणी लावला ना तरी तो पडणार आहे, एवढं लक्षात ठेवा. तर काय आता माझा आजचा विषय म्हणजे काय की कालपासून एक व्हिडिओ व्हायरल होतोय बघा की मराठ्यांना अडवलं ना, गावबंदी केलेली आहे, आंतरवाली सराटीमध्ये जाण्यापासून रोखण्यात आलेलं आहे सर्वच लोकांना. तर काल एक माझे अधिकारी आहे कुणीतरी, ते चालले होते, मी त्या माझी काहीतरी त्यांचं नाव आहे बघा, आता मला आठवत नाही, मी काल नाव काढलं होतं त्यांचं. तर तुम्ही लोक आहे ना ते नाव तुम्ही काढू सुद्धा शकता, तुम्ही बघू सुद्धा शकता त्यांचं नाव काय आहे ते. तर मला जर त्यांचं नाव आठवलं ना मी नक्की तुम्हाला सांगेल, मी माझ्या फार नजरेपुढे आहे ते, पण मला लक्षात येईना झालं का. तर ते जे आहेत, मी त्यांचं अकाउंट काल चेक केलं, फेसबुकला आहे त्यांचं अकाउंट, फेसबुक अकाउंट आहे त्यांचं. तर त्याच्यामध्ये त्यांनी कुठल्याही पक्षाचं किंवा कुणाचीही पोस्ट टाकलेली नाही, परंतु ओबीसीची मात्र पोस्ट त्यांच्या याला मी बघितली, पंढरपूरची धनगर समाजाची, धनगर समाजाच्या बांधवांना ते भेटायला गेले होते पंढरपूरला, जे त्यांचं काय उपोषण का आंदोलन चालू आहे तिथे. आणि ज्या सराटीमध्ये त्यांना अडवलं तर ते काय मनोज जरांगेला भेटायला चालले नव्हते, ते हाकेंना भेटायला चालले होते. बघा हे माझं वाक्य अगदी मला वाटतं उदय काहीतरी नाव आहे त्यांचं, हे वाक्य तुम्ही अगदी लक्षात ठेवा. ते मनोज जरांगेला भेटायला चालले नव्हते, ते हाकेंना भेटायला चालले होते. पुन्हा एकदा सांगते मी. परंतु काय झालं माहिती का, कालपासून ती पोस्ट एवढी मराठ्यांनी व्हायरल केली, मराठ्यांनी नाही हा, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एवढी व्हायरल केली, एवढी व्हायरल केली की मनोज दादांना भेटायला जाताना अडवलं आणि यांनी पार पठ्ठ्यानी त्यांना घामच फोडला, पठ्ठ्यानी त्यांना एकच नंबर आमकच. अरे मुळात ते तुमच्या मनोज दादांना भेटायला नाही चालले रे, ती लोक, तो व्यक्ती जो होता तो हाकेंना भेटायला चालला होता. किती म्हणजे कुणी असू दे, तो आमचाच बाप. अरे तो तुमचा बाप नाहीये, तो दुसऱ्याचा बाप आहे. दुसऱ्याच्याच बापाला तुम्ही स्वतःचा बाप म्हणून घेताय, कशासाठी? का नकोय आम्हाला कुणाचा बाप, आमचा बाप आम्हाला आहे. काय पण आपलं तो चाललाय कुठं, हे लावतात कुठं, फार त्या मनोज जरांगे समर्थक काहीतरी अकाउंट आहे त्याला सुद्धा ह्यांची पोस्ट. अरे देवा. तीच दुसरा एक मुद्दा महत्वाचा की कालपासून आणखी व्हिडिओ काही व्हायरल होत आहेत. कुठले, की मराठ्यांना अडवलं ना तरी सुद्धा मराठे वाट काढतातच, मराठे दऱ्याखोऱ्यांनी जाणारे आहेत, मराठे युद्ध करणारे आहेत, मराठे याव आहेत. येस आहेतच, परंतु तुम्ही जो व्हिडिओ व्हायरल करताय ना तो मागच्या वर्षीच्या सभेचा आहे. अंतरावली सराटीमध्ये जी सभा झाली आहे, मला प्रत्येकाला सांगणं आहे की तो व्हिडिओ आहे ना तुम्ही चांगला झूम करून बघा, पाठीमागं फार मोठी गर्दी दिसती सभेची आणि ही लोक आपली शेताशेतांनी वाट काढत चाललेली आहे. मला तो व्हिडिओ मागच्या वर्षीचा, मी तर तो व्हिडिओ पाहिलाही नव्हता, मला त्यातल्याच म्हणजे जो आरक्षण त्या मागच्या वर्षीच्या सभेला गेलेला एक माणूस होता आणि त्याच्यामध्ये तो आहे, त्याने मला फेसबुकला तो व्हिडिओ पाठवला की ताई याच्यामध्ये मी स्वतः आहे आणि हा गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे, हा या वर्षीचा नाही, हा आता आम्ही भेटायला गेलो हा व्हिडिओ नाही, म्हणजे आता आम्ही याच्या विरोधात आहोत. गेल्या वर्षी आम्ही त्याच्यासोबत होतो कारण आमचे डोळे झाकलेले होते, आम्हाला माहिती नव्हतं ताई की हा माणूस जो आहे तो असा डबल गेम खेळणार आहे म्हणून, किंवा हा पक्षासाठी उभा राहिलेला आहे. परंतु आता आमच्या लक्षात आलेलं आहे याला मराठ्यांचं किंवा मराठा आरक्षणाचं काही घेणं देणं नाही, त्यामुळे आता आम्ही याच्यापासून दूर झालेलो आहे. परंतु हा जो व्हिडिओ आहे ना ताई, हा गेल्या वर्षीचा आहे आणि ही लोक आत्ताचा म्हणून, म्हणजे किती क्यू येते तुमच्या बुद्धीची रे. तो व्हिडिओ गेल्या वर्षीचा आहे आणि तुम्ही तो आत्ताचा म्हणून टाकताय. क्यू येते तुमच्या बुद्धीची की मराठ्यांना अडवलं तरी, म्हणजे दाखवायचं काय एकंदरीत की मनोज जरांगे सोबत मराठा आहे, मराठ्यांना काय घेणं देणं नाही. तुला काय उलट पालट पडायचं ते पड तिथं, काय लोळायचं ते लोळ तिथं.
आता तुला लक्षात आलेलं आहे, आता जर मी शिव्या दिल्या ना तर आता माझा बाजारच उठणार आहे. त्याच्यामुळे तू आता गप आपलं तंबाखू तोंडात ठेवून, तुला माहिती आहे तंबाखू तोंडात असली पचा पचा थुकावं लागतं, त्यामुळे तुला ते दाखवायचं नाही. दरवेळेला तुझं काय झालं ते उघडकीस आलेले, म्हणून यावेळेस तू काय केलं फार हा हा गोदडीच तू अंगावर काढून नाही राहिला, अंगावरची का तू त्या गोदडीच थांब, तुला गोदडीतच राहावं लागणार आहे. हा, कारण तुझ्या गोदडी खाली दडलंय काय हे समाजाच्या एकंदरीत लक्षात येणार आहे. आणि हा पुन्हा एक निरोप देते, मला किती ट्रोल करायचं ते करा, शेंबड्या मेंबड्या झिपऱ्या बायका किती उभ्या करायच्या आणि माझ्या विरोधात बोलायला त्या करा, मला काय फरक पडणार नाही. कोण बाई म्हणे संगे, अरे माझं नाव तेच आहे, लहानपणी मला तसंच म्हणायचे माझ्या आई वडील, काय फरक पडत नाही. संगे काय, अजूनही माझ्या मैत्रिणी काय आहेत त्या मला संगे म्हणतात, त्यातमध्ये काय फरक नाही पडत. एकरी नावाने घ्या, तुम्ही माझं नाव घेत, पण मला वाईट या गोष्टीचं वाटतं की हिचा आणि माझा संबंधच नाही. बाई तुला लय आवडतोय ना, तू तुझ्या घरात घेऊन जा, तुझ्या देवारात ठेव त्याला, तुझं तुझं मत वेगळं आहे, तू मला का धमक्या देते? हो आमच्या मनोज दादा, तिथं जाऊन पाय दाब मनोज दादाची, तुला कोणी अडवलं? मी तुझ्या व्यक्तिगत स्वातंत्र्यावर गदा आणली का? मी माझे विचार मांडते जे मला संविधानाने दिलेले आहेत अधिकार. बरं, आणखी एक त्याच्यामध्ये महत्वाचं सांगायचं की राजरत्न आंबेडकर यांना मी काल ढसाढसा रडताना बघितलं. मला तुम्ही सांगा, ज्या वेळेला बाळासाहेब आंबेडकर होते जरांगेच्या सोबत तोपर्यंत राजरत्न आंबेडकर का बरं आले नाहीत? ह्याचं उत्तर मला सगळ्यांनी द्यावं की बाळासाहेब आंबेडकर ज्या वेळेला त्याला सपोर्ट करत होते तोपर्यंत राजरत्न आंबेडकर कुठे होते आम्हाला माहित नाही. राजरत्न आंबेडकरच आम्हाला माहित नव्हतं मुळात मध्ये. बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला माघार घेतली, त्यांच्या काही बाबी लक्षात आल्या त्यावेळेला बाळासाहेब आंबेडकरांना याचा पहिल्यापासून विरोधच होता, याला विरोधच होता, परंतु ते का होते की याला खरंच शरद पवारांनी उभं केलं हे त्यांना समाजाला दाखवून द्यायचं होतं, म्हणून त्यांनी काही चाली खेळल्या त्याच्यासोबत आणि त्या चाली ते सक्सेस झालेत. त्यांनी त्याला ऑफर दिली आमच्या पक्षात ये, तू गेला नाही गेला, हा मी सपोर्ट करेन, नाही केला त्याने सपोर्ट, त्यांनी ज्यांना सपोर्ट करायचा त्यांनाच केला. हे बाळासाहेब आंबेडकरांच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी काढता पाय घेतला की नाही, हा महाविकास आघाडीनेच उभा केलेला माणूस आहे. बरं, बाळासाहेब आंबेडकर तिथून सरल्यानंतरच का राजरत्न आलेत मला हे सांगा ना. म्हणजे काय, कुणी यावं आपली पोळी भाजून घ्यावं, बरोबर ना? ते काय त्यांचे वाद असतील, ज्या वेळेला बाळासाहेब आंबेडकर होते त्यावेळेला का नाही आले राजरत्न आंबेडकर तिथं? काल ते ढसाढसा रडतात. अरे बाबांनो, हे जे रडणं आहे ना तुमचं, हे खऱ्या अर्थाने ज्या यांच्या काळात मध्ये बरं का, ज्या वेळेला आमचं आरक्षण गेलं, ह्यांच्या काळामध्ये ज्या वेळेला दलितांवर अन्याय झाला, ह्यांच्या कुणाच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या 70 वर्षामध्ये, त्यावेळेला तुम्ही कुठं गेले तो? त्यावेळेला नाही रडायला आलं तुम्हाला. अनेक गोष्टी या लोकांनी केल्यात गेल्या 2.5 वर्षात मध्ये, इतका यांनी उत्मात केला महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेला तुमचं रडणं कुठं गेलं होतं? राजरत्न आंबेडकर साहेब काल तुम्हाला ढसा ढसा रडायला आला. अहो तो नाटक्या माणूस आहे, पण हरकत नाही, त्या नाटकामध्ये जर तुम्ही सामील असाल तर आता आम्ही काय ना हो, आम्ही पब्लिक, आम्ही आपलं नाही का बघायचं काम करतोय, परंतु पब्लिकला सांगायचं काम मात्र माझं असतं, ज्या गोष्टी माझ्या निदर्शनात येतात ते. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, हे जे काय नाटक चाललेलं आहे, अगदी काल मुख्यमंत्री साहेबांनी अगदी छान भाषेमध्ये त्याला सुनावलं आणि खरंच खूप आनंद झाला शिंदे साहेबांचं वक्तव्य ऐकून की खूप लाड झाली त्याची. ज्यांनी दिलं त्यांच्यावर तुम्ही त्यांना शिव्या देता आणि ज्यांनी तुम्हाला काहीच दिलं नाही त्याला तुम्ही ब्र शब्दाने बोलत नाही, का बरं? कारण काय? तर हे आणि असं या जरांग्याचं जे काय चालू आहे नाटक, हे अखंड समाज डोळ्यांनी बघतोय आणि मी तुमच्यासमोर वारंवार येतच राहील आणि माझी जी भूमिका आहे तीही लवकरात लवकर तुमच्या सर्वांच्या मनातली जी भावना आहे ती मी लवकरच पूर्ण करणार आहे. त्यामुळं आता माझे ब्लॉगच येणार, याच्यानंतर मी लाईव्ह येणार नाही, सो हरकत नाही, माझे ब्लॉग नक्की बघा. आणि स्टुडिओचं काम अजूनही झालेलं नाही, मी हॉलमध्ये बसून <laughs> आज हा जो आहे व्हिडिओ बनवलेला आहे. स्टुडिओचं काम केल्यानंतर नक्कीच आपला स्टुडिओ पण छान होणार आहे, सो हरकत नाही. जो मला सपोर्ट केला आहे तुम्ही आतापर्यंत असाच सपोर्ट करत राहा, जास्तीत जास्त माझे व्हिडिओ व्हायरल करा आणि माझ्या व्हिडिओचे जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. त्याचं कारण जी खरी माहिती आहे ती समाजापर्यंत पोहोचवणं फार गरजेचं आहे आणि मी तेच करत असते. सो तुमच्या लोकांचं प्रेम माझ्यावर आहे ते असंच राहू द्या. सो हरकत नाही, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. संध्याकाळी किंवा उद्या पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येईलच, नवीन माहिती घेऊन तुमच्यासमोर येईलच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.